बघा, एका संख्येतून बारा हा अंक सात वेळा वजा केल्यास बाकी सहा उरते, तर ती संख्या कोणती असा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. प्रश्नामध्ये ती संख्या कोणती असा शब्दप्रयोग, या ती संख्येलाच प्रश्नामध्ये एक संख्या असं वर्णित केलं म्हणून ती संख्या यक्स समजा. बघा गणित काय म्हणते, एका संख्येतून एक संख्या यक्स, यक्स इथं मांडा, एका संख्येतून अर्थात यक्स मधून बारा हा अंक किती वेळा वजा केला, सात वेळा. या सातला कंसात घ्या, तर येणारं उत्तर किंवा बाकी सहा उरते. ही अशा पद्धतीची मांडणी. यक्स असेच वजा बारा सात सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार बारीसाती चौऱ्याऐंशी समोर सहा. लेकरांनो यक्सला एकटं करा. आता सहाकडे जाताना चौऱ्याऐंशी अधिक अशा स्वरूपात मांडावे लागतात आणि ही बेरीज नव्वद. यक्स म्हणजे काय, ती संख्या किंवा एक संख्या कोणती हो, नव्वद. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक प्रश्न तुम्हास अभ्यासता येतील किंवा काही जटिल वाटणारी जी प्रश्न आहेत आव्हानात्मक आणि काही संमिश्र स्वरूपाचे जे काही प्रश्न असतात आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जाणारी, अशा संमिश्र स्वरूपाची काही प्रश्न अभ्यासायचे असतील तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.